पाणी चांगलं गरम झालंय आणि आपण डाळ टाकून घेऊ. डाळ माझी घरची आहे, त्याच्यामुळं मी डाळ धुवून नाही घेतली आहे. तुम्ही बाजारातली डाळ घेत असाल तर धुवूनच वापरा. डाळीमध्ये हळद टाकायची. हळद आणि तेल टाकल्यामुळं एक चमच्याभर तेल टाकायचं. डाळ लवकर शिजती आणि मऊ शिजती आणि त्याचं येळवणी पण चांगलं निघतं, म्हणजे कटाची आमटी करायला त्याचा चांगला उपयोग होतो. आता डाळ आपल्याला चांगली शिजवून घ्यायची, गाळ होईपर्यंत झाकून घेऊ. डाळ तिकडं शिजती तोपर्यंत आपण इकडं पीठ मळून घेऊ पोळीसाठी. लवकर मळलं म्हणजे चांगलं भिजलं की पोळ्या चांगल्या होतात. तर गव्हाच्या पिठामध्ये मीठ टाकून घेतलं आणि घट्ट असं पीठ आधी मळून घ्यायचं आपल्याला.
तर आपलं पीठ मळून झालंय. आता आपण भज्याचं पीठ मळून घेऊ. तर इकडे मी बेसन पीठ काढले. एक चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आणि चवीपुरती हिरवी मिरची. तर हे बारीक कुटून घ्यायची आता आपल्याला. त्यात मीठ टाकते मी, एकदम चवीपुरतं टाकून देते. बारीक वाटण करून घेतलंय, टाकून घेते. थोडी हळद टाकायची. कोरडा आधी मिसळून घेतला, आता पाणी घालून मिसळून घेऊ. आता असं छान घट्ट भिजवून ठेवायचं आणि तळताना आपल्याला पाणी कमी जास्त आपण घेऊ शकतो. तर डाळ आपली चांगली शिजली, काढून घेऊ आता. डाळ खाली काढून घेतली की आपण भात शिजाय घालू. डाळ थोडी अशी रगडून घ्यायची, म्हणजे गूळ घातल्यावर जास्त हे होत नाही वाटण करताना. गूळ बारीक करून घेतला, पुरणात आपल्या डाळीत टाकून घेऊ. डाळ पण थोडीशी ठेचून घेतली, वाटताना सोपी जाते पाट्यावर. मग थोडीशी त्यात वेलची पावडर टाकू.
आणि थोडीशी बडीशेप सुंठ पावडर टाकू. चांगलं मिसळून घेऊ आणि आता चुलीवर ठेवून घेऊ. भात पण आपला तोपर्यंत तयार झाला. खाली उतरून घेते आणि कढई चुलीवर ठेवते. पुरण आपलं एकदम मस्त परतून झालंय. खाली उतरून घेते मी आणि लगेचच चुलीवर आपल्याला आमटीसाठी कांदा भाजायला टाकते आरात. कांदा छोटा येतो म्हणून 2-3 टाकते. नारळ आपला वला नारळ आहे, पण ते निघेना म्हणून मी आरावर ठेवला आणि त्याचं सगळं असं निघलंय आणि नारळ सुकल्यासारखा झालाय. डाळ शिजवलेलं पातेले घेतले. आमटी फोडणी देऊ. त्यासाठी तेल टाकून तेल गरम होऊन द्यायचं आपल्याला चांगलं. तेल चांगलं गरम झालंय. मोहरी टाकली, जिरं आणि कढीपत्ता.
आता हे वाटण आहे आपलं खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक. आता ह्याच्यात टाकू आपण धण्याची पावडर 1 चमचा आणि आपलं काळं तिखट चवीनुसार. आता हे आपलं मसाला फोडणी चांगली परतून झाली आणि ही येळवणी त्यातच गरम पाणी करून घेतलं होतं थोडं. जरी आपल्याला लागायचं असेल तर गरम पाणीच टाकायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकू आणि ह्याला आता जाळ कमी करायचा आणि मंद ह्याच्यावर बारीक अशी उकळी फोडायची नाही, फक्त अशी फेसाळी भाजी की आपल्याला खाली उतरायची. तर भाजी बघा आपली फेसाळी आणि त्याला तरी पण कसली आली. वरनं आपण कोथिंबीर सोडून घेऊ आणि भाजी खाली उतरून घेऊ. आता तळून तळून घेऊ, त्यासाठी तेल गरम करायला ठेवू. तेल चांगलं गरम झालंय, पापड टाकू. तर पापड कुरडई हे आपलं तळून झालंय आणि पिठामध्ये मी पालक थोडासा चिरून टाकलाय आणि आता त्याचं भजी सोडून घेऊ. मोठे इथं साधी का राहायला?
हम्म.
हां काय
फुगली बाई नानान बरोबर ओळखली. <laughs> टम फुगल म्हणला आता ही. इथं फुगली बाळा टम.
लई फुगली की तव्यातनं खाली जाते पोळी.
होय, हा.
त्याला मांड म्हणते ती, मांड
खांदीचं बाया मांड मांड.
खपरावर.
खपरावर भाजते ती.
आपण खपरावर नाही, लोखंडाच्या तव्यात भाजतोय, पण डाळ मी खपराच्या ह्याच्यात शिजवली आज.
हम्म. होय खरं.
पुरण बघा की थोडं खाऊन चव कशी लागते.
होय, निवद काढायचं असेल की होळीला.
निवद करायचं की.
ती बाईच दिसते तू.
नाही करायचं म्हणलं तुम्ही हाय, त्याच्यामुळे म्हणलं आता काहीच नको द्यायला टाकायला. तुम्हाला घ्या पापड.
तुला घे की.
घ्या घ्या, नको मला लय.
अरे घे. हा, अरे खा.
लय नको. पोळी कशी लागते सांगा आई आज.
हम्म. लय भारी झाली पोळी.
चांगली झाली ना चवीला गोड.